नमस्कार मित्रांनो, आज आलोय बघा बारामतीला. तुम्हाला सांगतो काय रस्ता जे आहे म्हणतो सुपर पाटस दौंड पुणे देहू शिर्डी मुंबई. हो का, हे बघितलं का कसलं रस्ता आहे, सुपर झार, एक नंबर सुपर रस्ता आहे बघा. सान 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 गाड्या पळते त्या तुम्हाला सांगतो. कस काय बघितलं का? आलोय जरा काम होतं थोडं, आलोय बघा काटेवाडी गावावरून आलो बघा. कोण कोण आहे काटेवाडीत? पुन्हा उद्दड गाव लागलं मधी, नातपुत वेळापूर या मार्गे आलो बघा येताना. काय काय रस्ता खराब आहे, काय काय रस्ता. आता ही जी हायवे लागला ही जबरदस्त लागलाय. मरला पक्षी, ऍक्सिडेंट झाला पक्ष्याचा, गेला वाचला बरं का, वाचला.
असं ना
कसलं केळीच्या बागा आणि हिन रायतराव, बारामतीकरांचं सोनं आहे नुसतं राव इकडं. आमच्याकडं आलो नुसतं मारानच आहे इकडं, काय नुसतं नादच कराय नाही, ऊसच ऊस केळी फडच्या फड इथं बघा. हे कसा दिसतोय भाग बघितला का? या साईडनं कसं पळतंय या. आमच्याकडे नुसतं दगडच दिसली असती. कोण कोण आहे मित्रांनो बारामतीत सांगा बघा. काय मग आम्हाला
काय नाही तर
चष्मा बिस्मा घालून काही टकाटका आहे बघा गाडी चालवाय. आता
वा.
बारामती इथनं लागले थोलीच बघा, सिग्नल मारतोय लगा.
म्हणजे पळायचंय.
नाही नाही मोकळा सिग्नल आहे. रस्ता काय का म्हणणार, रस्ता कसा आहे?
एक नंबर रस्ता लागा, शरद पवारचा रस्ता म्हणते बघ.
ए लय शरद पवारनं बरं का सोनं केलंय बारामतीच, काय का म्हणणार.
एक नंबर
जळोची कनेरी पाटस काय गावाची नाव आहेत, नाद बरीच. जाऊ दे सनकत सान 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 सरळच
वर का सरळ
सरळच वर नाही जायचं, वर जळोचीला जायला लागतं या.
जळोची
आपल्याला जायला बारामतीत. मित्रांनो बारामतीत कोण कोण आहे? आम्ही खचून एक अर्धा तासाच आहे बरं का, आम्ही काही थांबणार नाही, काम झालं का लगेच हलणार आहे. खचून एक अर्धा तास. बघा ही ब्रिज कसला आहे, ही जळूची जातोय रस्ता. थोडा आता आम्हाला अडवा येतोय भिगवण रस्ता. भिगवणची मच्छी सुपर आहे म्हणती ती, तो खाल्ल्या कधी?
नाही ना
लय जबर म्हणती ती, नुसतं म्हणती ती बरं का, खाल्लं नाही.
अजून खाल्लं नाही.
इकडं सगळं M I D C area, किंवा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत या बाई.
ब्रँड रस्ता बी ब्रँड लागा.
रस्ता पण ब्रँड आहे, कंपनी पण ब्रँड आहे इकडं. फास्ट सान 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 जाते. ती समोरचा आला ती भिगवण रस्ता आलाय.
होय, मग आता कुठं वळायचं?
हा आता लांब आहे पुढं अजून, जाऊ दे. ब्रिजच्या पुढनं जायला लागते आपल्याला, युटर्न घ्यायला लागतोय आपल्याला ब्रिजच्या पुढनं.
होय,
हम्म पाणीच पाणी आहे राव इकडे. इकडच्या लोकांनी पाणी कमी नाही.
फुल पाणी.
रुई काय गावाचं नाव आहे, दोन अक्षरी रुई
काय?
रुई रुई.
हा, गावाचं नाव आहे का?
हा ही हाय Bhigwan,
Highway
Bhigwan highway, direct Bhigwan. आपल्याला आता युटर्न घ्यायचा आहे बरं का इथनं.
वर जायचं
हा आता इथनं युटर्न घ्यायचं.
इकडं.
हा नाही नाही पुढं जायचं आहे, पुढं पुढं
ठीक आहे,
चुकायचं आपण इथं पुढं आहे बहुतेक.
ठीक आहे. ते बिल्डिंग आहे.
हा पुढचं आहे, पुढनं ब्रिजवरनं जाऊन पुढे माघारी यायला लागतंय बा.
हम्म, असं बघ, असं आहेत नाही का?
काय का ना
असं ब्रिज खाली नाही असं नाही का?
जाऊ दे बरं या साईडनं दमान जाऊ दे. हाय की.
तीच आहे बिल्डिंग ना?
हा ती बिल्डिंग आहे बरं, असंच जाऊन यायला लागतंय,
हा, फिरून यावं लागते ना.
फिरून यायला लागतंय.
लय जवळ मार कांदा हुडकून बघा.
अरे एकदम जवळचा मार्ग आहे. दोन तीन वेळा मी लांबनं झालो, पण आता म्हणलं नाही, मग ही मार्ग शोधून काढला, एकदम जवळ वाटतंय. गाडी पण सुपर फास्ट हायवे येते.
एक नंबर
जाऊ दे आता इथनं लेफ्ट ना.
दाखव.
सावंतवाडा कसला आहे बघा हे.
गोपीनाथ मुंडे चौक.
लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब चौक, वंजारवाडी, बारामती. कसला राव चौक आहे मस्त पैकी बरं का. वातावरण काय का म्हणा पुण्याचं मस्त आहे बरं. हे पुण्याचं म्हणतो बारामतीचं मस्त आहे. ये म्हणा इकडे फिरते ती बरं असताना
ना बसाय किती रुपये कोणास
बसायचं.
ती आता तुम्ही म्हणाल तर
हम्म काय तरी इथं ट्रेनिंग सेंटर असेल हे म्हणा, त्यामुळे सारखं येते ती जाते ती.
शिकवत असते.
आता ही थेट निघालो आम्ही बारामतीत. हॉटेल जगदंबा स्पेशल मटन मच्छी. श्रावण संपला रे. कोणी कोणी मटन खाल्लं सांगा रे. कोणी कोणी नाही खात ते बिन सांगा, कोणी कोणी खाल्लं ते बिन सांगा.
कवा एकदा श्रावण संपतून कवा एकदा त्या पितळीभर मटणावर पडतोय तुटून, असं झालं या. <laughs> भगुलभर मटण कोण खात? खाणारी खाती देणार दिली पडत नाही, रोज मटण खाती येत राईट.
खरं रे खाते.
हे मस्त एरिया राव कसला. मामा चला, मामा कवऱ्या बावऱ्या झालाय मामा. टाणा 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 टाणा. काय का म्हणणार, पण रस्ते एकदम जोरात केलेत.
मग पडली गाडी आपली. C N G pump.
C N G तिकडं आहे, जाताना भरू. आधी आपलं काम करून घेऊ.
M I D C लागली का?
काय येऊया सी एन जी भरून आधी.
एम I D C लागली का?
हा, ही M I D C area सगळा.
होय. मस्त एरिया आहे.
ये का खायचं का तुला ती काय म्हणते मी?
हम्म? मिसळ खावी की.
हा मग जाऊया, येऊ टर्न घे, पुन्हा जाऊ त्यांच्याकडं.
खरं त्यांना बसून घेऊन जा सोडू एक एक.
हम्म इथनंच जायचं आहे बरं आपलं. येऊ येऊ टर्न मारून C N G B N G. मित्रांनो आम्ही आता मिसळ पाव खातोय बरं का, लय भारी मिसळ पाव आहे इथं.
काय का काय नाव रे?
बागायतदार मिसळ, बारामतीतलं फेमस मिसळ बागायतदार मिसळ.
बागायतदार मिसळ.
भारी ताक बीक एकदम भारी असतंय बरं का. हे काय आहे पुढचं रे उंच
हाऊस काय बॉयलर हाऊस कारखाना आहे सर.
कारखाना असेल कशाच तर असू एरिया काय का मस्त हाय. मित्रांनो कोण कोण आहे या मिसळ मस्त पैकी खायला. बागायतदार मिसळ शंभर सव्वाशे रुपये एक मिसळ आहे. या कोण कोण येतंय खायला आणि बिल बिल भरायचं तयारी करून या. <laughs> तर जास्ताना काय नाही चेष्टा केली, बिल मी भरतो, काय अडचण नाही. या खायला तर या, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.